नमस्कार मंडळी, जे जे चांगलं जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या Samruddhi Manthan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. गावी गेलो होतो आणि सुट्टी संपवून आता परत मुंबईला आलोय. आणि आल्यावर बघतोय तर काय, पूर्ण आमची झाडं जी होती ग्रिलमध्ये ती सगळी खराब झाली उन्हाने, कारण पाणी पण घालायला कोण नव्हतं आणि जायच्या घाईत कोणाकडे आम्ही पाणी घाला म्हणून ठेवून पण गेलो नव्हतो झाडं, तर पूर्ण झाडं खराब झाली. आणि आल्यावर पोरींनी ते बघितलं आणि त्यांना इतकं ते वाईट वाटलंय, कारण ती छोटी छोटी तीन वर्ष सोबत होती आमच्या झाडं आणि आता आल्यावर सगळे उन्हाने खराब झाली. आम्ही जेव्हा इथं राहायला आलो तेव्हापासूनचा आमच्या झाडांसोबतचा प्रवास होता तो, आणि आल्यावर बघतो तर ती पूर्ण झाडं खराब झालेली बघून खूप त्रास होतोय. तर आज पाच जून पण आहे, जागतिक पर्यावरण दिन. तुम्हालाही सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप शुभेच्छा. मी म्हटलं चला आता त्यानिमित्ताने का होईना सगळ्या कुंड्यांमध्ये नवीन झाडं लावूयात, नवीन छान एक ग्रीनरी तयार करूयात. तर आता आम्ही ते करतोय. तुम्हाला सुकलेली झाडं दाखवते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही खत वगैरे त्या मातीमध्ये मिक्स करून ती नवीन लावणार आहेत परत दुसरी झाडं. आता ही आमची सुकलेली झाडं सगळी खराब झालेत आणि कनिष्का आता ती माती वगैरे काढते.
एवढ्या झाडांमधलं फक्त हे एकच झाड पूर्ण वर्षभर ह्याला फुलांचा बहर असायचा.
आता ही सुकलेली झाडं सगळी काढून या मातीमध्ये आम्ही टाकून देते मुळं मातीमध्ये, हां नको टाकून दे तशीच झाड फक्त जरा जरा.
हे टाकू, हे असंच टाकू की यातली माती काढू?
या मातीमध्ये खत मिक्स करणार आहे आणि नवीन परत सगळी झाडं लावणार आहेत. दोन झाडं मी आणलेत, आता बघू आता कुठली कुठली झाडं लावायची. हे आणून लावूया दुसरं एक.
कुठे लावणार आणून?
ही कुठली इथंच ठेव.
कुठे कैची आणलं?
कैचीने काय करणार?
ही काटे आहे त्याला.
कोयत्याने कट कर ना ते.
कैची आण माझ्याकडे.
फणस पण आहे, फणस कापायचा राहिला अजून. तर मंडळी, हा व्हिडिओ मी जूनमध्ये शूट केला होता. बरेच व्हिडिओ मी शूट केले होते, पण एडिट करून पोस्ट करण्यासाठी माझी थोडी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे बरेच महिने मी कोणताही व्हिडिओ पोस्ट नाही केला. आता म्हटलं थोडं मला जमते तर कसे जमतील तसे एक एक व्हिडिओ मी नक्की पोस्ट करेन. तुम्हाला आवडले तर नक्की बघा.
बस बस.
थोडी पाणी ओतलं.
अख्खं मग.
हा होत, सगळीकडनं वर. बस बस, चिखल नाही करायचं.
अय मम्मी कर.
काढा लवकर.
ती पाणी दिदी.
पहिले झाड उपटून टाक बाळा.
सुकी असलं तर निघालं असतं पटकन. झाड निघत नाही ना.
निघत नाही आहे. जर मी बघते, ट्राय कर.
कसं काढायचं सांग.
उपटून.
त्या ह्याच्यात हा अर्ध्याच्यात टाकूया, अर्धा या.
हम्म.
काय झालं तर हाताला. छोटी तू घालू नको हा हाताचा.
का?
खत खत घातलेलं आहे.
सगळीकडे असं मिक्स कर.
कशा काय मी कॉलेजमध्ये गेलो, दहावीत गेल्यावर का अकरावीत गेल्यावर कुंड्या काढली.
मम्मी ती पिशवी दे.
काढते लागली. कसली पिशवी?
मग अजून एक आणायचं
ते कुठलं काढलीस गुड्डू?
तिकडचं, नांदेडचं.
मी झाडं घेऊन आली मी येताना. जास्वंदीचं एक, तुळस एक.
सो तर ह्या कुंड्या जास्ती पण खाली नाही टाकायचं.
शाहू घाल तू पण.
बस बस, त्याची मुळं एकदम खाली गेले तर पाणी घेतल्यावर मग दम बसतो त्याला.
घालू दे जरासं. शाहू घाल.
ते वरती घालेल ना. नाव
ह्याचं हे कापून काढ प्लास्टिक.
काय बघ.
ते प्लास्टिक कापून काढ त्याचं.
हम्म. काढते ग. ह्याची
अजून थोडं कट कर ना.
ती सगळं.
हे झाड लावू.
हम्म. थांब थांब थांब.
हे झाड नेहमी वाकतच अगोदरचं झाड.
ते क्रॉसला होतं ना म्हणून.
दाबू नकोस, बस. तर पहिलं झाड लावून झालंय. तिकडचं साफ पण करायचंय बाल्कनी.
अशा प्रकारे पहिलं झाड लावून झालेलं आहे आमचं. पूर्ण मेहनत कनिष्काची आणि शौर्याची आहे.
बस. त्यात माती पण आहे, लावूया.
मी माती लावायची म्हणून तिने सांगितलेलं केदार काकींच्या
काय ते
कसली माती लावायची?
हे आलं की
बरोबर माती. बस. पाणी घातलं की शौर्य मागे होत. ह्या वेळी ज्यावेळेस आम्ही गावाला गेलेलो आणि येताना गाडीतून आमच्यासोबत आई होती, तर तिने मला असं विचारत होती की मागच्या वेळी ना तिने इरडा लावलेला, छोटंसं रोपटं लावलेलं, तर ते त्या कुंडीतच होतं छोट्याशा एकदम.
तुळशीचं छोटं रोपटं
तर ते आम्ही गावाला गेलो आणि ते मरलं. आणि मग आई मला विचारत होती तिथे की तुळशीचा इडा चांगला आहे का, वाढलाय का, मोठा झाला का?
आहे का म्हणून
तर मी बोलली ते मरलं झाड. तर तिच्यासाठी आता परत दुसरं झाड आम्ही आणून तुळस, दुसरी तुळस आणून लावलेली आहे.
मग आता आईला दाखव.
हाताकडे
अशा प्रकारे दुसरे पण झालेलं आहे झाडांचं.
तुझी भूमिका काय सांग जरासं.
मातीत खेळणं,
मातीत खेळणं, दीदीला मदत काय करतेस का?
थोडीशी माती बाजूला काढ, आपण मातीची खेळणी बनवू.
ती चांगली मुळ आहे, ती लावू शकतेस.
असं लावते छोटंसं छोटंसं.
अजून थोडी वरती घे माती.
आतून आतून हिरवं आहे. अरे मम्मा त्याची मुळं दिसतात नंतर, ते मोठं झालं की येणार बरोबर.
वर येईल का?
हा येतं बरोबर बरोबर, जास्ती वर येतं पुढे
मग सगळे एकाच लावायचं का दोन कुंड्यातनं करायची मग ती रोपटी?
ह्याच्यात लावायचं, ह्याच्यात लावायचं.
एवढ्या मोठ्या मोठ्या?
हा ते छान. ती बघितलं नाहीस कांचड काकींच्या बहिणीचं, एवढ्या मोठ्या मोठ्या ह्याच्यातच होती ना ती. वाढली की नंतर ते छान दिसतं, ऑसम दिसतं. कुठे गेला तो छोटं? त्याच्यासाठी
दीदी तिथे पण आहे ना बघ.
चिनी गुलाब कुठल्या कलरचा आहे का तो?
हा पिंक कलर. माझा हात बघ. तर दुसऱ्या रोपट्यावर
गार्डन तयार करायचं तर मेहनत तर घ्यायलाच पाहिजे.
हे खूप छान वाढलेलं पण ते सगळं सुकून गेलं. सुकत नाही आहे, आतून हिरवं हिरवं आहे.
हम्म.
बाहेरून फक्त थोडी कमजोर. हे एवढंच कट करून लावू का, जगेल?
जगेल.
फक्त हे हे काढून असं
आता खत वगैरे घातले म्हटल्यावर जगेल ते.
नाही, फक्त हे असं तोडून असंच असंच लावू.
नको. हम्म. एकच आहे का दोन आहेत ते?
ही सगळी लावणार आहे मी.
दे वर.
हे आम्ही गावाकडनं आले. येल्लो टेबल गुलाब आहे. टेबल गुलाब बोलतात का चिनी गुलाब बोलतात गायला?
तुम्ही कॉमेंट्स करून सांगा. ह्याच्यातच लावू का मम्मा ते येल्लो वाला चिनी गुलाब?
हम्म.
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 बस. अशा प्रकारे आमचं तिसरं झाड पण लावून झालेलं आहे. हे चिनी गुलाब आहे, छोटेसे गुलाब असतात ते पिंक कलरमध्ये.
टेबल फुल.
तर आता आपण चौथं झाड लावायला घेऊ. हे कडी अडकवायची आहे, हे खाली कुंडी ठेवायचं नाही आहे. आणि आता
कोणी पसरवलंय?
मंडेपासून शाळा सुरू होणार आहे
माझी बॅग येणार आहे.
आणि शाळा सुरू होण्याच्या अगोदर हे काम पूर्ण करायला पाहिजे.
तर असे होल करून घेते मी, टाकायला इझी पडतो. चार होल करून हे झाड, ते चिनी गुलाब आहे ना, ते मागच्या मे महिन्यात आम्ही तोडून आणलं होतं गावाकडून, ते जगलं, पण आता मे महिन्यात परत खराब झालं.
माईकडून.
आणि हे पण आम्ही गावावरूनच आणलंय. हे येल्लो कलरचं आहे, त्याला काय म्हणतात काय माहिती.
नांदेड वरून आणले, नांदेड.
नांदेडला गेलेलो आम्ही तेव्हा आणले ते.
रणजित दादाच्या काय वेडिंगसाठी. पुरे का एवढा आत?
ते we are Marathi. That's why you want to say in Marathi only. लग्नासाठी, not wedding.
हे लावू असंच की तोडून लावू?
कसं लावू ग?
लाव ना तसंच.
मी त्यांना विचारलं तर त्यांनी बोललं असंच लावायचं, तेव्हा मी असंच लावते.
<laughs>
हे जगेल असं वाटतंय मला.
हम्म.
ह्याला बघ इथं कळी पण आहे. ह्याचं गुलाब आलं ना, ह्याचं फुल आलं की आम्ही परत दाखवतो तुम्हाला. मनी प्लांट.
आवडीचं काम दिलं की मुलं असं बिझी राहतात. मी तिला बोलत होती सॅटर्डे संडेला करूया म्हणून, पप्पांना पण सुट्टी असते, ते मदत करतात, पण तिला एकटीलाच करायचं होतं, म्हटलं कर. आणि शौर्या माझी मदत करते तिला थोडीफार. आणि जाऊ दे, मुलांनाही कळलं पाहिजे, थोडीशी मेहनत घेतली पाहिजे.
बस आता लावू.
आणि स्वतःच्या मेहनतीने लावलेली झाडं अशी वाढताना त्यांनाही बघायला आनंद मिळेल नाही का?
बास दीदी.
तुम्ही अशी झाडं लावलेली आहेत का? कोणती लावलेत मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अ, काही झाडं आम्ही गावाकडून येताना आणली होती, टेबल गुलाब, चिनी गुलाब. आता त्या फुलांना तुम्ही काय म्हणताय माहीत नाही, पण आमच्याकडे असंच बोलतात ते सांगते मी. आणि मनी प्लांटची पण दोन रोपटी लावणार आहे आम्ही. मनी प्लांट इथं मैत्रिणींकडे आम दोन लावायचे आहेत ना मनी प्लांट?
दीदी, तू एका साईडला लावलंयस.
हा कुंडी बघून लाव.
दीदी, तू एका साईडला लावलंयस.
अ, माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्याकडे खूप मोठा झालाय मनी प्लांट, तर त्यातलं मी थोडंसं आणलंय कट करून, तेच लावते.
अशा प्रकारे आमचं पाचवं झाड मनी प्लांट लावून झालेलं आहे. झाडं आम्ही गॅलरीमध्ये ठेवतो. पाच कुंड्या खाली ठेवतो आणि एक कुंडी अडकवतो. तर अजून एक कुंडी ठेवतो.
अय, चार कुंड्या पण
आणि
नाही, पाच
वरचे.
हा सगळा पसारा बघू शकता, तो आवरायचा आहे मम्मीने.
नाही, अजून झाडं आहेत, ती पण मी करणार आहे आत्ताच. हा फक्त आमच्या हॉलमधला आहे. आणि खरी गोष्ट काय आहे, आम्ही अगोदरच्या रूमवर राहायचो, त्याच्याकडे ऊन येत नव्हतं, त्यामुळे आम्ही तिकडे एक पण झाड लावलं नव्हतं. आणि इकडे आल्यामुळे ना प्रत्येक झाडाची नवीन ओळख व्हायला भेटते. जसं चिनी गुलाब, ते टेबल गुलाब, जे जी जी आहेत ही दोन, त्यात मला तर नावं माहिती नव्हती ना तो प्रकार माहिती होता. ते मनी प्लांट असं ह्या रूमवर आल्यावर आम्हाला झाडांची ओळख झाली आणि त्याची कशी काळजी घ्यायची ते पण कळालं.
मनी प्लांटचं दुसरं पण नाव आहे.
आणि स्वतः लावलेल्या झाडांचा काय आनंद असतो सांग जरा.
स्वतः झाडं लावायची आणि त्याची केअर करायची. दिवसभर जो अभ्यासात टाईम बिझी असतो शेड्यूल, त्याच्यामधली पाच मिनटं घालून त्यात त्याला पाणी घालायची.
काढून.
पाच मिनटं काढून.
आणि माझी लेक हे काम आवडीनं करते, मला खूप अभिमान वाटतो सांगायला. आता ही लावलेल्या झाडांना पाणी घालणं वगैरे माझी कनिष्का करते, त्यामुळे मला काय वेगळा वेळ काढावा लागत नाही. आणि कधी तिला नाही वेळ मिळाला तर मी घालते. झालेलं
हे अगोदरचं मनी प्लांट ते खराब झालंय, तर आता ह्या कुंडीत आम्ही ते चिनी गुलाब लावणार आहोत. ह्याची माती काढायची आणि ही खत घाले घातलेली माती,
एवढी सुंदर झाडं वाढलेली खराब झाली ते बघून खरंच थोडासा त्रास झाला, पण काही हरकत नाही. माझ्या लेकींनी परत सगळी झाडं लावलेत. आता ती कशी त्याची ग्रोथ होते, त्याची कशी काळजी घेतात ते बघू. आणि पुन्हा छान आता काळजी घ्यायची आणि एकदा झालेली चूक नाही करायची. जरी आम्ही गावी गेलो तर कोणाला तरी सांगून जाईन की झाडांना पाणी वगैरे घाला म्हणून.
ती माती त्यात भर.
आणि या दोघींना खूप मजा येते ती झाडं लावताना आणि त्यांचा हॅपीनेस बघून मला पण आनंद होतोय. आई बाबा कामं करतात आणि मुलं ते नेहमी बघत असतात, पण आता हे दोघी जणी करतायत तर त्या काय करतायत त्यांच्या पद्धतीने करू दे म्हणून मी काय इंटरफेअर जास्त नाही केला.
इंटरफेअर नाही काय केलंच नाही, मम्मा फक्त व्हिडिओ बनवते,
मी काय केलंच नाही.
मम्मा फक्त व्हिडिओ बनवतीये.
तिच्या पद्धतीने ती कशी लावते झाडं ते मला पण बघायचं होतं. म्हटलं जाऊ दे, तिच्या तिच्या पद्धतीने करू देत.
तर आता आम्ही लावणार आहोत.
काही गोष्टीमध्ये आपण फक्त बाजूला बसून गाईड करायचं आणि मुलं काय करतात त्याचं कौतुक करायचं, बस.
ही कुंडी मी रिकामी केली आणि ही खतवाली माती यात टाकणार आहे. आणि ही याच्यात जी माती होती त्यात खत नव्हतं, ती माती भरून ठेवणार आहे. आणि किचनच्या झाडाची किचनमध्ये जे झाड लावलेत ना त्या झाडांमध्ये आम्ही उद्या खत घालणार, त्या खतासोबत ही माती पण मिक्स करायची. ते मगाशी जे झाड लावलेलं ते पिंक कलरचं चिनी गुलाब होतं, हे येल्लो कलरचं चिनी गुलाब आहे. तर मी पहिल्यांदाच बघणार आहे येल्लो कलरचं, तर ते आता लावूया. मम्माने आणलं येताना.
मीच आणलं येताना.
तोडतो मम्मा. तर आता ही माती
ती काही झाडं असतात त्याच्या अशा फांद्या कुटून लावल्या तरी वाढतात ग त्या, त्यामुळे ते काय विकत घ्यायची गरज नाही.
ते पण
मग ते खूप पसरलेलं होतं तर मी आणलं त्यातलं थोडंसं तोडून.
मला घाम गळतोय तरी पण मला खूप मजा येते. आणि अशा प्रकारे आम्ही किती सहावं झाड लावून रेडी आहे. आता एक खताची पिशवी मी एवढ्या मातीमध्ये घातली, आता दुसऱ्या खताची पिशवी आणायची आणि ती किचनमध्ये जे झाड आहेत त्या मातीमध्ये घालायची. त्यापासून फक्त दोन तासात, दोन तास किंवा तीन तास, दोन तासात आम्ही एवढी झाडं लावलेली आहेत.
दोन तास.
एवढीच झाडं नाही, ह्याला माती काढली, त्यात खत घातलं आणि परत ती भरून ठेवली होती तशी. आता आम्हाला बाल्कनी साफ करायची आणि त्यात ही सगळी कुंड्या ट्रान्सफर करायच्या.
शौर्याचं काय चाललंय बघा.
मी
शौर्याने चिखलाचा गोळा केलाय. कुणाचं काय तर कुणाचं काय.
या
सगळं साफ करायचंय. चल आतमध्ये घाल जरा. आणि या बिया सापडल्याच नाहीत, कुठे टाकल्या. फणस उद्या कापायला पाहिजे.
फणस पण आहे गावावरून आणलेला. हा कुठला असेल ग? हा इथलाच आहे. हा वेगळा आहे.
त्याच्यात मिक्स झालं तर कळतंय की नंतर. असं साफ केलं का इथलं? दोन कोरफड एकत्र लावू नको, वाढवून दे व्यवस्थित. आतमध्ये घाल थोडं,
ही छोटी छोटी मामीने कोरफड दिलेली, मग ती कुठे लावू?
त्याच्यातच लाव मग दोन्ही. ती वाढ आहे चांगली.
त्यातच लावू.
दोन आहेत का एक आहे?
ही दोन आहे,
हम्म. मग दोनच लाव त्याच्यात बस.
हे दोन आहे,
फरगटते ते गुड्डू नंतर, मग जागा होत नाही त्याला, मग असं होतंय बघ.
हे निघत नाहीये.
असं
माझ्या अर्धवट खेळ सोडून गेलेली.
शौर्य अर्धवट खेळ सोडून पळालेली आहे मामीकडे. आणि अशा प्रकारे सुकलेली झाडं काढून कनिष्काने पुन्हा नवीन सगळ्या कुंड्या तयार केल्या. काही झाडं आहेत, काही रोपटी आहेत, काही वेली आहेत. पण आपण मुलांना सांगताना झाडे लावा, झाडे जगवा असं नेहमी म्हणत असतो, त्यामुळे ती प्रत्येकाला झाडं झाडं असा उच्चार करत आहे. शेवटी भावना महत्त्वाची, तिला हळूहळू नक्की समजेल. माझ्या दोन्ही मुली जीवनविद्येच्या Bal Sanskar वर्गात जातात, त्यामुळे ज्ञानासोबत संस्कारानेही खूप छान प्रकारे त्या तयार होत आहेत. एखादी गोष्ट जबाबदारीने कशी करावी, कसं वागायचं, कसं बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना हळूहळू कळत आहेत आणि त्यासाठी मी खरंच खूप आनंदी आहे. या सगळ्यासाठी मी जीवनविद्या नॉलेजची खूप आभार व्यक्त करते. आणि हा व्हिडिओ आवडला तर प्लीज कमेंट्स करा, लाईक करा आणि Samruddhi Manthan सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.